श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार मंडळी, थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज मी तुम्हाला काय सांगणार आहे. मैत्रिणींनो, आपल्या दिवसातला निम्मा वेळ कनी गॅसजवळच जातोय आणि तो गॅस जर व्यवस्थित पेटत नसला तर किती अडचण होत्या बरं. सकाळी घाई गडबडीच्या काळात जर गॅस व्यवस्थित पेटलाच नाही तर किती अडचण होत्या. तर आज हा आपण गॅस दुरुस्ती करणार आहे फक्त 1 रुपयामध्ये. ही पिन तुम्ही बघताय ना, त्या पिनच्या साहाय्याने कनी आपण कनी त्याच्यातली सगळी घाण आपण काढून टाकणार आहे. ही पिन तुम्ही घेऊ शकता किंवा सुई घेऊ शकता, काही घेऊ शकता. ही आहे पाईप असते का नाही, ही गॅस सप्लाय करायची पाईप असते. आणि इथून बघा, इथे एक छोटंसं होल असते का नाही, त्या होलमधून गॅस सप्लाय होत असतो. मग त्याच्यामध्ये घाण अडकली का नाही, मग ती गॅसची फ्लेम का नाही अशी बारीक होत असते. मग त्याच्यामुळं की नाही आपला गॅससुद्धा वाया जात असतो आणि आपल्याला हवी तशी उष्णता पण मिळत नाही. मग काय करायची, ती पिन का नाही थोडीशी अशी वाकवून घ्यायची आणि वाकवल्यानंतर का नाही त्याच्यामध्ये अशी आत घुसवून का नाही असं कचरा काढत राहायचा. बघा किती कचरा साठला होता माझ्या ह्याच्यामध्ये, मी काढलाय बघा, तुम्हाला दिसते बघा, याच्यामध्ये काळी काळी काजळी दिसायला लागली. ती हा जो आतमध्ये कचरा होता तो बाहेर निघालेला आहे. आता हा कचरा मी जेव्हा काढून टाकीन ना, तर पुन्हा माझी फ्लेम कनी गॅसची अशी फुल लागेल, म्हणजे मोठी लागेल. बघा ही बघा पिन अशी थोडीशी वाकवून घ्यायची. तुम्ही बाकी सुईसुद्धा घेऊ शकताय किंवा आपली सेफ्टी पिनसुद्धा घेऊ शकताय. 1 रुपयामध्ये हे काम होऊन जाते बघा. तर अशी ही पिन घुसवून कने त्याच्यातली घाण स्वच्छ करत राहायची. एक 2-3 मिनटं तुम्ही असं केलं का नाही, आतली सगळी घाण निघून जाईल. आतमध्ये जी काही काजळी साचलेली असेल, काही काही अडकलं असेल, काही असेल का नाही, ते सगळं निघून जाईल. बघा इथं किती काळी काळी काजळी साचली होती, ती मी सगळी काढलेली आहे, इथं तुम्हाला दिसू शकते. असं का नाही मैत्रिणींनो, एक महिन्यातनं, 2 महिन्यातनं, 3 महिन्यातनं तुम्ही अशी घाण काढत गेला का नाही, तर आपला गॅससुद्धा वाया जाणार नाही आणि गॅससुद्धा आपला व्यवस्थित चांगला पेटेल आणि आपली कामंसुद्धा पटपट होतील. मी असंच करते मैत्रिणींनो, महिन्यातनं, 2 महिन्यातनं, 3 महिन्यातनं का नाही असाच गॅस स्वच्छ करून घेते, त्याच्यामुळं काही अडचण होत नाही. आणि काय होते माहिती आहे काय मैत्रिणींनो, अशी घाण काढून टाकली की नाही एक 4-5 दिवस का नाही आपल्याला गॅस जरा जास्तच जातो आहे. हे तुम्ही नक्की करून बघा, मी गॅरंटी देते तुम्हाला 1 महिना 2 महिना गॅस जात असेल की नाही, वरती 4-5 दिवस जास्तच जाणार अशी घाण काढत राहिल्यावर. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. तर मी ही सगळी घाण आता काढून घेतलेली आहे. तर आता बघूया आपण कसे फ्लेम पेटते ते गॅस. परंतु हे सगळं करत असताना नाही खालचं रेग्युलेटरचं बटन बंद करायचं बरं काय, पूर्ण गॅस चांगले बंद करून घ्यायचे आणि मगच हे काम करायचं. मग काम झाल्यानंतर परत मी बटन वगैरे बसवलं, शेगडी वगैरे लावली आणि मग आता आपण गॅस लावून बघूया. तर बघा मैत्रिणींनो, जेव्हा माझा गॅस बारीक लागत होता तेव्हा तुम्ही बघितला आणि जेव्हा मी घाण काढली तेव्हासुद्धा तुम्ही बघताय कसं फुल गॅसची फ्लेम अशी लागलेली आहे. परत एकदा मी तुम्हाला दाखवते, बघा छानपणे अशी फ्लेम वरती आलेली आहे आणि जो काही कचरा बाकी राहिला होता तो जळून चाललेला आहे. बघा लाल लाल फ्लेम व्हायला लागलेली आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्हीसुद्धा 1 रुपयामध्ये आपला गॅस दुरुस्ती करा. चला तर मग बाय.